नमस्कार सर्वांना, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांकडेच आता घटस्थापना झालेली आहे आणि लवकरच आपली सातवी माळसुद्धा येत आहे. तर सातव्या माळेला आपण देवीला अर्पण करण्यासाठी अशा पद्धतीचे छान खुसखुशीत असे कडाकणे बनवत असतो. त्याचसोबत आपण देवीसाठी खास अलंकारसुद्धा बनवतो, तेही आपण या कडाकण्याच्या पिठापासूनच बनवत असतो. तर अशा पद्धतीची खुसखुशीत कडाकणी आणि देवीचे अलंकार कसे बनवायचे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपली कडाकणी किती मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे, रंगसुद्धा सुंदर आलेला आहे. आणि आज आपण कडाकणी ही तेलामध्ये बनवणार आहोत आणि साखरेचाच वापर आपण करत आहोत. तर काही ठिकाणी गुळाचासुद्धा वापर केला जातो आणि गुळापासून आणि गव्हाच्या पिठापासून सुद्धा कडाकणी बनवली जातात. तर चला आपण आता कृतीला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये. तर या ठिकाणी आपण कडाकणी बनवण्यासाठी मैदा घेतलेला आहे. मैदा आपण वाटीने मोजून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी मध्यम आकाराची अशी वाटी घेतलेली आहे. याच वाटीने आपण संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर या वाटीने आपण 2 वाटी एवढा मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपण अर्धी वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. तर रवा एकदम बारीक घ्यायचा, जो चिरोट्यासाठी वापरतो आपण रवा तो घ्यायचा आहे, किंवा मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. आता आपण त्याच वाटीने 1 वाटी एवढी पिठी साखर यामध्ये मिक्स करायची आहे आणि त्यानंतर आपण आता यामध्ये चवीपुरतं मीठही घालायचं आहे. तर गोड पदार्थामध्ये थोडंसं आपण चवीला मीठ घालायचं, म्हणजे आपली कडाकणी आहे ती आळणी लागणार नाही, चवीला एकदम परफेक्ट लागतात. त्यासाठी पहा 0.75 चमचा एवढा आपण मीठ यामध्ये घालायचं आहे. आता आपली कडाकणी खुसखुशीत व्हावीत यासाठी पहा मी तूप गरम करून घेतलेलं आहे. घरचं साजूक तूपच आपण यामध्ये वापरायचं. तर या पद्धतीने पहा तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गरम तुपाचं मोहन आपण आता या साहित्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर असं गरम तुपाचं मोहन मिक्स केलं की आपली कडाकणी एकदम खुसखुशीत होतात. तर पहा आता आपण या ठिकाणी 5 चमचे एवढं कडकडीत असं तुपाचं मोहन यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण हे गरम आहे तर पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या मैद्याला आणि रव्याला पूर्णपणे आपण मोहन लागेल या पद्धतीने हाताने संपूर्ण मोहन हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण हाताने या पद्धतीने पहा संपूर्ण मैद्याला आणि रव्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि मोहनसुद्धा चोळून घ्यायचं आहे.
आता थोडंसं मोहन मला कमी वाटत आहे, त्यामुळे मी 1 चमचा मोहन यामध्ये वाढवणार आहे, कारण आपण जेव्हा हाताने मैदा असा एकत्र करतो तेव्हा त्याचा थोडासा असा पेढा झाला पाहिजे, म्हणजे त्याला ओलसरपणा आला पाहिजे. तर या ठिकाणी पहा, मला थोडासा हा मैदा आणि रवा कोरडा वाटत आहे, त्यामुळे मी आणखीन 1 चमचा मोहन यामध्ये घालत आहे. आता परत आपण हे मोहन मिक्स करून घेऊया. तर आपल्याला हे पीठ मळण्यासाठी दुधाचा वापर करायचा आहे. दुधामध्येच आपण हे संपूर्ण कडाकण्याचं पीठ हे मळून घ्यायचं आहे. त्यासाठी एकदम रूम टेम्परेचरचं दूध पहा, मी 1 वाटी घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने आपण रवा, मैदा आणि साखर मोजून घेतली त्याच वाटीने आपण 1 वाटीभर दूध घेतलेलं आहे. त्याच्यातलं फक्त अर्धी वाटी दूध मी घातलेलं आहे. तर दूध एकदम घालायचं नाही. तर एवढं पीठ मळण्यासाठी फक्त आपल्याला अर्धी वाटी एवढंच दूध लागत असतं. तर ते पहिल्यांदा आपण मिक्स करून घ्यायचं. जर आपला रवा थोडासा जाड असेल तर आपल्याला दूध जास्त लागण्याची शक्यता असते, नाहीतर फक्त अर्धी वाटी दुधामध्येच आपलं हे पीठ मळून होतं. तुम्ही पाहू शकताय मी फक्त अर्धी वाटी दूध घातलेलं आहे आणि परत दूध घेण्याची मला अजिबातसुद्धा गरज पडलेली नाही. पीठ आपल्याला एकदम पुरीसारखं मळायचं आहे, एकदम घट्ट पीठ मळायचं, म्हणजे कडाकणी लाटताना पोळपाटाला चिकटतही नाहीत आणि त्याचसोबत आपल्याला कडाकण्याला जास्त पिठी लावण्याची गरज पडत नाही. तर या पद्धतीने पहा, जास्त ओलसर जर आपण हे पीठ केलं तर आपली कडाकणी तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण जास्त प्रमाणात यामध्ये दूध घालायचं नाही. अर्धी वाटी दुधामध्ये अगदी परफेक्ट असं हे पीठ आपलं मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर मी या ठिकाणी 1 चमचाभर वेलची पावडरसुद्धा यामध्ये घालत आहे. तर ही वेलची पावडर पीठ मळण्यापूर्वीच घालायची असते, मी विसरले होते, त्यामुळे परत एकदा या पिठामध्ये घालत आहे आणि मिक्स करून घेत आहे. आता आपलं हे कडाकण्याचं पीठ छान पहा एकजीव झालेलं आहे, मळून झालेलं आहे आणि यामध्ये आपण रवा वापरल्यामुळे आपल्याला या पिठाला थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे, म्हणजे रवासुद्धा छान फुलला जातो, एकजीव होतो आणि आपल्याला कडाकणी छान अशी लाटता येतात. त्यासाठी हे पीठ आपण मुरण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजेच भिजण्यासाठी ठेवून देऊया. त्यासाठी आपण यावर एखादा ओला कपडा झाकून ठेवायचा आहे. तर एखादा कॉटनचा ओला कपडा करून आपण यावरती घालायचा आहे आणि छान आपण एक तासभर तरी हे पीठ असंच भिजत ठेवायचं आहे.
तर पहा आपलं पीठ आता भिजवून झालेलं आहे, 1 तास झालेला आहे आणि पीठ छान पहा मुरलेलं आहे. आपण आता याला परत एकदा मळून घेऊया. आता पिठाला हलकेपणा येण्यासाठी आणि आपली जी कडाकणी आहे ती छान खुसखुशीत व्हावीत यासाठी आपण या पिठाला थोडंसं कुटून घ्यायचं आहे. म्हणजे खलबत्त्यामध्ये ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे खलबत्त्यामध्ये एकदा याला आपण छान असं एकजीव करून घ्यायचं, कुटून घ्यायचं आहे. म्हणजे हे पीठ एकदम मऊसूद होतं. यामध्ये आपण जाड रवा वापरलेला असतो, तर तो जाड रवा कधीकधी मैद्यामध्ये छान एकजीव होत नाही. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा पीठ हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतो तेव्हा ते एकजीव होतात सगळे जिन्नस त्याच्यातले आणि त्याचसोबत ही कडाकणी एकदम खुसखुशीत व्हायला सुद्धा मदत होते. आता पीठ एकदम बसत नाही आहे, मी 2 गोळे करून याला कुटून घेत आहे. तर या पद्धतीने पहा आपलं आता पीठ छान कुटून झालेलं आहे आणि याच पद्धतीने मी दुसरा गोळासुद्धा आता कुटून घेत आहे. तर पहा हे पीठ आपलं आता कडाकणी बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर पहिल्यांदा आपण याचे छान छोटे छोटे गोळे करून घेऊया. एकसारख्या आकाराचे गोळे करायचे आहेत. मी या ठिकाणी पेढ्याच्या आकाराचे गोळे करून घेत आहे आणि थोडीशी डिशमध्ये आपण मैदा घेतलेला आहे किंवा पिठी घ्यायची आहे. तर या पद्धतीने पहा सुरुवातीला मी 8 ते 10 गोळे करून घेत आहे. तर आपण सुरुवातीला देवीचे अलंकार बनवून घेणार आहोत, त्यासाठी मी हे गोळे बनवून घेत आहे. शक्यतो एकसारख्या आकाराचेच गोळे बनवून घ्यायचे. तर पहा आपले गोळे आता बनवून झालेले आहेत आणि आता उरलेलं पीठ आपण झाकून ठेवूया आणि गोळ्यासुद्धा एका कपड्याखाली झाकून ठेवायच्या आहेत. आणि आता आपल्याला पहिल्यांदा देवीसाठी वेणी तयार करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने पहा मी 3 गोळे घेतलेले आहेत. आता तिन्ही गोळ्यांच्या आपण अशा पद्धतीने तर हलक्या हाताने अशा पद्धतीने आपण एक गोळा घेऊन रोल करत राहायचा, म्हणजे याचा लांब दोरीसारखा भाग तयार होतो. तर आपल्याला वेणी करण्यासाठी 3 पेढे तयार करायचे आहेत. अशा पद्धतीचे आपण त्याला लांब असा आकार देऊन घ्यायचा आणि त्यानंतर आपण हे तिन्हीच्या तिन्ही लांब केलेले गोळे एकत्र करून घेणार आहोत.
तर या पद्धतीने पहा आपल्या तिन्ही गोळ्यांना रोल करून झालेला आहे आणि आपण 3 रेषांप्रमाणे किंवा 3 दोऱ्यांप्रमाणे याला बनवलेला आहे. तर जशी आपण स्वतःची वेणी घालतो त्याच पद्धतीने आपण या बनवलेल्या दोऱ्यांची सुद्धा म्हणजेच आपल्या पिठाचे जे दोरे आपण बनवून घेतलेत त्याचीसुद्धा आपण वेणीचं घालायची आहे. तर ज्या पद्धतीने पहा 3 टोकं एकत्र केली की जसं व्हिडिओ दाखवलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही याची वेणी तयार करून घ्यायची आहे. वेणी बनवणं अगदी सोपं आहे, सहज होते. तर पहा सुंदर अशी आपली वेणी तयार झालेली आहे. आता शेवटची टोकं आपण एकत्र दाबून घ्यायची आणि वेणी आपली तयार झालेली आहे. आता ही देवीसाठीची वेणी आहे किंवा देवीचा अलंकार म्हणून आपण वेणी अर्पण करणार आहोत. तर एका मोठ्या डिशमध्ये आपण हे अलंकार बाजूला काढून ठेवूया. आता आपल्याला देवीसाठी फणी तयार करायची आहे. त्यासाठी पहा एक छोटीशी गोळी घ्यायची आहे. पहिल्यांदा याला आपण गोल आकारामध्ये छान असं लाटून घ्यायचं आहे. पुरीप्रमाणे याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण करंजीला ज्याने कोरून घेतो त्या कोरण्यानेच आपण याला चारी बाजूनी असं चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजेच गोलपुरीला आपण चौकोनी आकार देत आहोत. तर कडा या पद्धतीने पहा काढून घ्यायच्या आणि या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं आपल्याला चौकोनी आकारामध्ये ही पोळी कट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने ही आपली फणी तयार होते आणि फणीला ज्या पद्धतीने विंचरण्यासाठी केस विंचरण्यासाठी ज्या पद्धतीने दात असतात त्या पद्धतीने आपण पहा कोरण्यानेच याला रेषा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला एक्झॅक्टली फणीचा आकार याला देता येतो. तर या पद्धतीने दोन्ही बाजूला आपण अशा रेषा काढून घ्यायच्या, म्हणजे याला फणीचा आकार तयार होतो. आणि मध्यभागी आपण याला होल करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण कडाकण्यांसोबत याला दोरीमध्ये गुंफू शकतो. तर या पद्धतीने पहा आपली फणी तयार झालेली आहे.
तर थोड्याशा रेषा मी जवळजवळ काढत आहे की ज्यामुळे आपली फणी छान आणि सुबक दिसेल. तर या पद्धतीने पहा तुम्ही देवीसाठी फणी तयार करू शकता. तर आता ही फणीसुद्धा आपण एका ताटलीमध्ये किंवा थाळीमध्ये काढून ठेवूया. तर पहा आपली वेणी फणी झालेली आहे आणि आता आपल्याला देवीच्या अलंकारामध्ये तिचा बटवा तयार करायचा आहे. तर बटवा तयार करण्यासाठी सुद्धा आपण एक छोटीशी गोळी घ्यायची आहे आणि त्याची जाडसर पुरी पहिल्यांदा लाटून घ्यायची आहे. तर बटवा करण्यासाठी सुद्धा आपल्याला गोल आकारामध्येच ही पुरी लाटून घ्यायची आहे आणि पुरीला थोडंसं आपण जाडसर ठेवायचं. तर पहा या पद्धतीने छान अशी पुरी लाटून घेऊया मध्यम आकाराची. तर यासुद्धा आपण पुरीच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. जसं आपण फणीसाठी कडा काढून त्याला चौकोनी आकार दिला होता त्याच पद्धतीने पहा बटवा तयार करण्यासाठी थोडासा आयताकृती आकार आपण देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपण फक्त समोरासमोरची टोकं एकत्र घ्यायची आहेत या पुरीची. तर आपला बटवा हा पोकळ असतो, त्यामुळे वरच्या बाजूने अलगदपणे सगळी टोकं एकत्र घ्यायची आणि हाताने दाबून घ्यायचं आहे टोक याचं. आणि या पद्धतीने पहा आपला बटवा अगदी तयार झालेला आहे किंवा याला आपण पर्ससुद्धा म्हणू शकतो. तर ही आपली देवीसाठीची पर्स किंवा बटवा आपला तयार झालेला आहे. आता हा सुद्धा आपण त्याच थाळीमध्ये ठेवून घेऊया. जसं प्रत्येक स्त्रीला आपले अलंकार आणि आपल्या वस्तू प्रिय असतात, तसंच देवीसुद्धा अशा पद्धतीने आपल्या अलंकारावर आणि आपल्या सर्व वस्तूंवरती सुद्धा प्रेम करत असते आणि हे आपण आपल्या भावनेने अर्पण करत असतो. तर आपण कोणत्याही प्रकारच्या वस्तू बनवल्या तरी ती एक प्रकारची सेवाच असते. तर पहा या ठिकाणी आपल्याला देवीचा चौफुला बनवायचा आहे. तर चौफुला बनवताना आपण पहा गोलपुरी लाटून घ्यायची आहे आणि फक्त समोरासमोरील टोकं एकत्र घ्यायची, म्हणजे ही पुरी पोकळच असते आणि कडेला चौफुल्याचे जे चार खण असतात म्हणजे हळदी कुंकू अक्षदा ठेवण्यासाठीचे जे चौफुल्याचे चार खण असतात ते तयार होतात. तर या पद्धतीने पहा दाबून असे आपण चार याचे चौकोनी आकाराचे चार खण तयार केलेले आहेत. तर हा सुद्धा देवीच्या अलंकारातील एक भाग असतो, हळदी कुंकवाचा चौफुला, तर तो सुद्धा आपण तयार करायचा आहे. आणि आता आपल्याला देवीची जोडवी तयार करून घ्यायची आहेत, तर ते सुद्धा आपण आता तयार करून घेऊया. तर त्यासाठी सुद्धा आपण जसं वेणीसाठी दोरीचा आकार दिला होता गोळ्यांना, त्याच पद्धतीने आपण आता एक गोळी घ्यायची आहे आणि त्याला छान असा दोरीसारखं लांब करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला छोटे छोटे आकार अशी चार जोडवी आपल्याला देवीची तयार करून घेता येतील. या पद्धतीने अगदी बारीक त्याला करून घ्यायचं आहे. म्हणजे पातळ असं आपण त्याला पसरवून घ्यायचं, म्हणजे दोरीसारखा आकार एकदम द्यायचा आहे. अगदी पातळ आणि बारीक नाजूक दोरी असते त्या पद्धतीने आपण पोळपाटावर याला या पद्धतीने छान असं पसरवून घ्यायचं आहे आणि त्याला आकार द्यायचा आहे. तर पहा आता छोटे छोटे आपण जोडवे तयार करत आहोत. साधारणपणे आपल्या बोटामध्ये बसतील एवढ्या आकाराचे जोडवे तयार करायचे आहेत. तर या पद्धतीने पहा फक्त आपण दोन्ही टोकं एकत्र घ्यायची आहेत. अगदी थोड्या थोड्या अंतरावरती ही दोरी कट करून घ्यायची, पिठाची दोरी केलेली आहे ती, आणि फक्त याची टोकं आपण एकत्र जुळवून घ्यायची आहेत आणि दाबून ठेवायचे आहेत. हाताने व्यवस्थित प्रेस करायचे म्हणजे तळताना हे सुटणार नाहीत. आणि या पद्धतीने पहा 2 जोडवी तयार झाली, तर आणखी 2 जोडवी आपण तयार करूया. तर तुमच्याकडे देवीसाठी आणखी कोणते कोणते अलंकार केले जातात हे सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता आणि कशा पद्धतीने बनवले जातात तर त्याचीसुद्धा कृती तुम्ही जरूर माझ्यासोबत शेअर करा. तर या पद्धतीने पहा आपले 4 जोडवे तयार करून झालेले आहेत आणि आता आपण देवीसाठी बांगड्या तयार करणार आहोत. तर कंगन करण्यासाठी किंवा बांगड्या तयार करण्यासाठी आपण पहा याच पद्धतीने आपली जी पिठाची गोळी असते त्याला छान लांब करून घ्यायचं आहे, थोडंसं आणखी पातळ करून घ्यायचं किंवा नाजूक करून घ्यायचं आणि या पद्धतीने पहा गोल आकाराच्या अशा बांगड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर ही पहिली बांगडी तयार झालेली आहे. आता पुढच्या करण्यासाठी मी आणखीन एक गोळा घेतलेला आहे आणि याला छान असं आपण लांबवून घ्यायचं आहे. जशी पहिल्यांदा कृती केली होती आपण त्याच पद्धतीने करायचं आहे. आणि या ठिकाणी मी 5 बांगड्या तयार करत आहे, काही ठिकाणी 7 बांगड्या तयार केल्या जातात. तर ज्या ज्या पद्धतीने आपल्या घरामध्ये पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे त्याच पद्धतीने आपण सर्व हे वस्तू तयार करत असतो. तर पहा या पद्धतीने छान असं आपली जी पिठाची गोळी आहे ती लांबून झालेली आहे, याला छान नाजूक आकार देऊन झालेला आहे. तर आता आपण एकसारख्या अंतरावरती याला कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्या बांगड्यासुद्धा तयार होताना एकसारख्याच आकाराच्या तयार होतात. तर अंदाजाने आपण याला एकसारख्या अंतरावर कट करून याची फक्त टोकं जोडून घ्यायची, म्हणजे परत बांगडीला छान असा आकार तयार होतो.
तर या पद्धतीने पहा आता बांगड्या आणि जोडवीसुद्धा आपण या ताटामध्ये काढून घेऊया. तर हे संपूर्ण देवीचे अलंकार आपले आता बनवून झालेले आहेत आणि आपण आता कडाकणी बनवणार आहोत. तर पहिल्यांदा देवीच्या नैवेद्यासाठी माळेमध्ये जे आपण गुंफण्यासाठी कडाकणी बनवतो ती पहिल्यांदा बनवून घेऊया. तर आता ही आपण अलंकार बाजूला ठेवूया आणि त्यानंतर आपण आता एक एक करून कडाकण्याला आकार देणार आहोत. तर आता आपण एक गोळी घ्यायची आहे पिठाची आणि याला गोल आकारामध्ये लाटून घ्यायचं आहे. लाटताना आपल्याला एकदम पातळ लाटायचं आहे, याला जाड ठेवायचं नाही. जर आपण कडाकणं जाड ठेवलं तर ती फुगण्याची शक्यता असते, तर त्यासाठी आपण एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता एकसारखा आकार देण्यासाठी मी या ठिकाणी एका झाकणाचा उपयोग करणार आहे. डब्याचं झाकण आहे त्यानेच आकार देऊन घेणार आहे. जर तुमच्याकडे कडाकण्यांसाठी आकार देण्याचं यंत्र असेल तर त्याने तुम्ही प्रेस करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे पहा छान अशी पुरी आपली गोल आकारामध्ये पातळ पुरी लाटून झालेली आहे. आता यावर आपण डब्याचं झाकण ठेवून द्यायचं आहे, जसं व्हिडिओत दाखवलेलं आहे त्याप्रमाणे. उरलेली 5 तर तुम्हाला ज्या आकाराची कडाकणी करायची आहे त्याच आकाराचं झाकण घ्यायचं. अशा प्रकारे आपण कडेने याला कोरून घ्यायचं आहे. तरी अशा पद्धतीने आपण एकसारख्या आकाराची कडाकणी लाटून घ्यायची आहेत आणि कोरूनसुद्धा घ्यायची आहेत. तर हे पहिलं कडाकणं आपलं तयार झालेलं आहे. आता याच्या मध्यभागी आपण थोडंसं छोटंसं होल करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला सातव्या माळेमध्ये हे अडकवण्यासाठी याला अशा पद्धतीने आपण मध्यभागी होल करून ठेवायचं आणि आपण आता हे कडाकणं बाजूला ठेवून घेऊया. आणि उरलेल्या संपूर्ण पिठाची मी याच पद्धतीने पहा संपूर्ण अशी कडाकणी लाटून घेत आहे आणि कोरूनही घेत आहे, कारण आपल्याला सगळे कडाकणी आधी लाटून घ्यायचे आहेत, कोरून घ्यायचे आहेत आणि तळण्यासाठी आपण एकत्र सर्व यांना तळणार आहोत. तर त्यासाठी पहा पहिल्यांदा लाटून एका बाजूला ठेवून द्यायचे आहेत सगळी कडाकणी. आणि आता आपण तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवूया.
तर कडाकणी तळण्यासाठी आपण सनफ्लॉवर ऑइलचा वापर करणार आहोत. तर पहा, पहिल्यांदा तेल छान तापवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण पहिल्यांदा देवीचे अलंकार तळून घेणार आहोत. त्यासाठी पहा, तेल तापल्यानंतर मी यामध्ये पहिल्यांदा वेणी सोडून घेतलेली आहे. तर आपल्याला वेणी ही दोन्ही बाजूनी छान तांबूस रंगावरती तळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला तेल जास्त तापलेलं नव्हतं, त्यामुळे मी गॅस मोठा ठेवलेला आहे आणि आता आपल्याला छान वेणी तांबूस रंगावर तळून घ्यायची आहे. सुरुवातीला वेणी सोडल्यानंतर त्याला झारा किंवा उलटणं असं लावायचं नाही, कारण ती तुटण्याची शक्यता असते. तर एका बाजूने छान याला तळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उलटवून आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा याला तांबूस रंगावरती तळून घ्यायचं. तर पहा, एका बाजूने थोडेसे तांबूस रंगावरती स्ट्राईप्स दिसायला लागलेले आहेत वेणीवरती. तर आपण अलगदपणे याला हलवायचं आहे की नाही तर वेणी तुटण्याची शक्यता असते. तर पहा, छान तांबूस रंग आलेला आहे वेणीला. आपण आता वेणी अलगदपणे काढून घेऊया आणि आता आपण पुढचे अलंकार तळून घेणार आहोत. तर वेणी झाली की आपण फणी सोडून घ्यायची आहे तेलामध्ये आणि आता फणीसुद्धा आपण तांबूस रंगावरतीच तळून घ्यायचं आहे. तर हे सगळे अलंकार आपल्याला छान तांबूस रंगावरतीच तळून घ्यायचे आहेत, कारण आपण हे जरी देवीला अर्पण करणार असू तरीसुद्धा जेव्हा आपण सातवी माळ उतरवतो तेव्हा आपण हे अलंकार लोकांमध्ये वाटत असतो प्रसादासाठी. तर हे खाण्याचेच पदार्थ आहेत, त्यामुळे आपण याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर कोणताही अलंकार कच्चा राहणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तर पहा, फणीसुद्धा तळून झालेली आहे. तर आता आपण बटवा आणि त्याचसोबत चौफुलासुद्धा तळून घेऊया. तर चौफुला आणि बटवासुद्धा आपल्याला तांबूस रंगावरती छान तळून घ्यायचा आहे.
आता आपल्याला देवीची जोडवी तळून घ्यायची आहेत. चारी जोडवी आपण एकदम सोडून घ्यायची आणि ही सुद्धा तांबूस रंगावरती छान तळून घ्यायची आहे. तर पहा, तांबूस रंग आलेला आहे जोडव्यांना, आता काढून घेऊया. आणि यानंतर आता आपण बांगड्या सोडून घ्यायच्या आहेत. पाची बांगड्या एकदम आपण सोडायच्या आहेत तेलामध्ये आणि त्याला तांबूस रंगावरती तळून घ्यायचं आहे. तर आपले देवीचे सगळे अलंकार तळून झालेले आहेत आणि आता आपण कडाकणी तळून घ्यायची आहेत. कडाकणी तळताना एक एकच कडाकणं सोडायचं आहे आणि तांबूस रंगावरती छान आपण याला तळून घेणार आहोत. तर या पद्धतीने पहा, कडाकणं सोडल्यानंतर दोन्ही बाजूने उलटपलट करून याला छान तांबूस रंग येऊपर्यंत आपण तळायचं आहे. तर पांढरा रंग असेल तर असं काढायचं नाही, थोडा तांबूस रंग आल्यानंतरच आपण कडाकणं बाहेर काढायचं, त्यामुळे ते खुसखुशीत होतं, छान कुरकुरीत असं लागतं. तर आता याच पद्धतीने आपण उरलेली कडाकणीसुद्धा तळून घ्यायची आहेत. आणि कडाकणं ठेवताना आपल्याला थाळीमध्ये एकदम प्लेन असं ठेवायचं आहे, त्यामुळे त्याला छान असा प्लेन आकार येतो. तर पहा, दुसरं कडाकणंसुद्धा आपण सोडून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपण उरलेली कडाकणीसुद्धा छान तांबूस रंगावरती तळून घेत आहोत. तर पहा, रंग किती सुंदर आलेला आहे आपल्या कडाकण्याला. छान असा तांबूस असा रंग कडेने यायला सुरुवात होते, त्याचवेळी आपण याला काढून घ्यायचं आहे. आणि उरलेली सगळी कडाकणी मी याच पद्धतीने तळूनसुद्धा घेतलेली आहेत आणि आपण याला थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे छान अशी खुसखुशीत राहतात, मऊ पडत नाहीत, कारण हवा आपली थोडीशी दमट असते आसपास, तर त्यामुळे हे कडाकणे मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे कडाकणी आपण तळून घेतली की लगेचच हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरून ठेवायचे आहेत. तर पहा, सुरुवातीला जी आपल्याला सातव्या माळेसाठी लागणारी 5 कडाकणी आणि अलंकार आहेत ते आपण तळून बाजूला ठेवून दिलेले आहेत. तर आता आपण उरलेली कडाकणीसुद्धा याच पद्धतीने तळून एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहेत. तर ही कडाकणी अतिशय खुसखुशीत होतात, चवीला खूप सुंदर होतात आणि छान अशी महिनाभर टिकूनसुद्धा राहतात. तर अशा पद्धतीची कडाकणी तुम्ही जरूर बनवून पहा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. आवडल्यास व्हिडिओला Like करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईबसुद्धा करा. आता आपली कडाकणी थंड झाल्यानंतर कितपत खुसखुशीत झाली तुम्ही पाहू शकताय. या पद्धतीने पहा, अगदी खुसखुशीत अशी आपली कडाकणी तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीची कडाकणी यावेळी नवरात्रीमध्ये जरूर बनवून पहा आणि अलंकार कसे वाटले हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि तुमच्याकडे अजूनही वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार किंवा वेगवेगळ्या प्रकारची कडाकणी बनवण्याची पद्धत असेल तर तीसुद्धा तुम्ही माझ्याबरोबर जरूर शेअर करा. म्हणजे मी पुढच्या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीचे अलंकार आणि कडाकणी दाखवण्याचा जरूर प्रयत्न करेन. तर पहा, आपली सगळी कडाकणी थंड झाल्यानंतर मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहेत. आता याला मी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर सर्वच स्त्रियांची आता सातव्या माळेची लगबग चालू झाली असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये भरपूर शेअर करा आणि चॅनलला Like, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशीच नवरात्रीतली मस्त अशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching and bye bye.